श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा खूप आनंदाचा जावो, खूप सुखाचा जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो ही श्री श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. गजानन महाराजाच्या आशीर्वादाने हा व्हिडिओ बनवत आहे आणि गजानन महाराजाचा आशीर्वाद प्रत्येकाला प्राप्त व्हावा म्हणून हीच मी मनापासून महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओमध्ये गजानन महाराजांची पुण्यतिथी आहे येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये 28 तारखेला आणि वार आहे गुरुवार. तर या गुरुवारच्या दिवशी मी 5 ते 6 तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि 5 ते 6 मी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपली काही इच्छा दडलेली असेल तर कितीही कठीण इच्छा असेल तर ती प्रत्यक्षात 100% पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गजानन महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त वार गुरुवार 28 तारीख ऑगस्ट महिन्यामध्ये 2025 गजानन महाराजाची पुण्यतिथी आहे. या दिवशी म्हणजे ऋषीपंचमीचा हा दिवस आपण ऋषींची पूजा, सप्तऋषीची पूजा केली जाते आणि हा जो दिवस आहे गजानन महाराजाचा गुरुवारचा, हा महाराजांचा दिवस आहे. आणि या दिवशी गुरुवार असल्यामुळे या दिवसापासून जर तुम्हाला पिठलं भाकरीचे गुरुवार 11, 21 किंवा 51 किंवा 108 गुरुवार कसे करावे ही माहिती देणार आहे. ही सेवा करून सुद्धा दुसरी सेवा कोणती, तर दुसरी सेवा गजानन महाराजाचं जे गजानन महाराजाची बावनी आहे तर ती प्रत्येक नित्यनियमाने प्रत्येक गुरुवारीच, खास करून गुरुवारी 52 गुरुवारी नित्यनियमानं गजानन महाराजांची बावनी कशी वाचावी ही एक माहिती देणार आहे. आणि गुरुवारच्या निमित्त आहे, गुरुवारचा दिवस आहे, महाराजांची पुण्यतिथी आहे आणि हा दिवस जो आहे तर शेगावामध्ये इतका उत्सवाने साजरा करतात. शेगावामध्ये पाऊल टाकायला सुद्धा गर्दी नसते, पाऊल टाकायला सुद्धा जागा नसते, एवढी भयंकर भक्तांची गर्दी असते महाराजांचा दर्शनाचा म्हणजे दर्शन घेण्यासाठी. हा दिवस इतका पवित्र मानला जातो. जर तुम्ही शेगावाला जाऊ शकत नसाल तर घरच्या घरी या दिवसापासून तुम्ही गजानन महाराजाचं कोणते व्रत करू शकता, किती दिवस करू शकता आणि या व्रताचं आपल्याला फळ काय मिळणार आहे ही सविस्तर माहिती देणार आहे. कारण पूर्ण व्हिडिओ पहा. कितीही कठीण तुमचं संकट, दुःख, कितीही समस्या म्हणजे कठोर असू द्या, त्या समस्यातून 100% महाराज तुम्हाला बाहेर काढतील ही खात्री आहे माझी. आणि मनापासून सांगते, गजानन महाराजाच्या साक्षीने सांगते मी तुम्हाला, बरेच मला स्वतः अनुभव आलेले आहेत. जर तुम्ही हे श्रद्धेनं महाराजांवर पूर्णपणे विश्वास ठेवून जर तुम्ही सेवा केली तर कितीही कठीण इच्छा असू द्या, ते इच्छा महाराज तुमची 100% पूर्ण करतील. आता सर्वात पहिले गजानन महाराजाची पुण्यतिथी आहे येणाऱ्या 28 तारखेला ऑगस्ट महिन्यामध्ये 2025 वार गुरुवार.
आता ज्या महिलांना गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवार, आता हे बघा, गुरुवार नेहमी धरणं वेगळे, पण नित्यनेमानं संकल्पदायी जर संकल्प करून महाराजांचे गुरुवार धरायचे असतील तुम्हाला तर ते कसे धरावे. आता कुठला तरी असं मध्येच कुठल्याही महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही चालू करू शकता. पण का आलं, कारण एक म्हणजे गजानन महाराजाचं जेव्हा पुण्यतिथी असेल, आता स्वामी समर्थ महाराजांची आपण पुण्यतिथी करतो, प्रगट दिन करतो, आपण जे प्रत्येक रोजची पूजा आणि गुरुवारची पूजा याच्यामध्ये किती फरक आहे, तसाच हा जो दिवस आहे तो खूप शुभदायी मानला जातो. आणि शुभदायी या दिवशी प्रत्यक्षात गजानन महाराज आपल्या अवतीभोवतीच असतात. आपण कोणतीही सेवा केली तर ती खूप लवकरात लवकर गजानन महाराजाला ती सेवा आकर्षित करते आणि आपली सेवा त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून आपली जी काही दडलेली इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते. हे 100% खरं आहे. आता सर्वप्रथम गजानन महाराजाचे तुम्हाला संकल्पयुक्त पिठलं भाकरीचे गुरुवार कसे करावे, तर पिठलं भाकरीचे गुरुवार करण्यासाठी सुरुवात कधी करावी, तर सुरुवात महिलांनी, पुरुषांनी, मुलं किंवा मुली कोणीही करू शकता. जर मुला मुलींच्या लग्नामध्ये काही अडथळे येत असतील, आता मुलांना मनासारखी पत्नी मिळावी म्हणून मुलंसुद्धा पिठलं भाकरीचे गुरुवार करू शकता. मुलीला मनासारखा जीवनसाथी मिळावा, आपल्याला हवा तसा पती मिळावा. प्रत्येक आईबापाचं आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न असतो की मला माझा जीवनसाथी आपल्या मनासारखा मिळावा, सुखदायी मिळावा. प्रत्येक आईवडिलांचं सुद्धा स्वप्न असतं. त्याच्यासाठी मुलीसुद्धा पिठलं भाकरीचे गुरुवार येणाऱ्या पुण्यतिथीला महाराजांच्या गुरुवारच्या पुण्यतिथीच्या दिवसापासून सुरुवात करू शकता, आरंभ करू शकता. महत्त्वाची गोष्ट, आई मुलांसाठी सुद्धा करू शकते, वडील मुलांसाठी सुद्धा करू शकते. महिलांच्या कोणत्याही प्रकारच्या इच्छा असतील, काही वेदना असतील, आरोग्यामध्ये काही रोग, आपल्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग असेल तर रोग तो पूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा तुम्ही महाराजांचा विजय ग्रंथ तुम्ही पाठ म्हणजे पठण करणार, त्याच्यामध्ये ज्या माणसाला पूर्ण अंगानं रक्तपिती, जो रक्तांचा आजार झाला होता, तो रक्ताचा आजार महाराजाच्या फक्त थुकल्याने, महाराजांनी फक्त बेंडका त्याच्या अंगावर थुकला तर त्या बेंडक्याचा त्यांनी पूर्ण मलम करून अंगाला लावून त्याचा रोग नाहीसा केलेला आहे. इतका पॉवरफुल गजानन महाराजाचा थुंक्यामध्ये सुद्धा इतका पॉवर आहे, इतकं पवित्रता आहे. म्हणून गजानन महाराजाची कोणतीही मनापासून तुम्ही सेवा केली, फक्त श्रद्धा आणि विश्वास पाहिजेत. गजानन महाराजाच्या तुम्ही जर चरणी गेले, महाराजांच्या जवळ गेलात तुम्ही आणि महाराजाच्या जवळ जाऊन नम्रतेनं त्यांच्या जवळ जेव्हा जाणार, त्यांचा आसरा घ्यायला, तेव्हा महाराज तुम्हाला कधीच खाली हात पाठवणार नाही. फक्त तेवढा आपला विश्वास पाहिजे, तेवढी श्रद्धा पाहिजेत, तेवढे आपले भाव पाहिजेत. जिथं आपल्या मनामध्ये भाव असतो तिथं 100% आपल्यासोबत आपला देव असतो. म्हणून भाव खूप गरजेचा आहे. भक्ती जितकी मनापासून करणार तितकी आपल्याला शक्ती भेटत असते.
म्हणून जसं कराल तसं, जसं केलं तसंच आपल्याला फळ मिळत असतं. आता पिठलं भाकरीचे गुरुवार, आता महिलांना कोणत्याही प्रकारची इच्छा दडलेली आहे तर संकल्पयुक्त पिठलं भाकरीचे गुरुवार येणाऱ्या 28 तारखेला गुरुवार आहे, ऑगस्ट महिन्यातल्या 28 तारखेला सुरुवात करायची. आता ही कशी करायची? सकाळी उठायचं, स्नान करायचं. स्नान करताना जर आपल्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, थोडी हळद टाकायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. केसावरून महिलांनी पाणी घ्यायचं नाही, केस धुवायचे नाही. गुरुवारच्या दिवशी केस धुणं वर्ज्य आहे, म्हणून गुरुवारच्या दिवशी केस नाही धुवायचे, आदल्या दिवशी केस धुवायचे. आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला स्नान करून सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या म्हणजे घरामध्ये जे देवाचा तांब्या असतो किंवा मग स्टीलचा कुठला पण एक कलश भरून घ्या, तांब्या भरून घ्या, त्याच्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ टाका, थोडी साखर टाका, थोडं मध टाका त्या पाण्यामध्ये आणि थोडं लाल फूल टाका आणि त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याला अर्घ्य देऊन सूर्याचा नमस्कार म्हणजे सूर्याला अर्घ्य देऊन सूर्याला नमस्कार प्रार्थना करा आणि संकल्प करा. संकल्प असा करा, पिठलं भाकरीचे गजानन महाराजाचे मी गुरुवार करणार आहे. सूर्याला नमस्कार करून प्रार्थना करून जे काही तुम्ही बोलणार आहात ती बोलायचं आहे. त्याच्यानंतर नंबर 2, तुळशीची पूजा करा. तुळशीची पूजा करून म्हणजे जे महिला दररोज तुळशीला जल अर्पण करणं, धूप लावणं आणि गुरुवारी तुळशीला थोडंसं गाईचं कच्चं दूध अर्पण करायचं आणि ओम नमो नारायणा हा जप करायचा. ओम ओम म्हणजे हे ओम नमो नारायणा जप करायचा आहे. सुभद्राय सुभद्राय नमः हा जप करायचा आहे आणि विष्णुप्रियाय नमः हरिप्रियाय नमः हा जप करायचा आहे. एक अगदी 2 मिनिटाची पूजा आहे. तुळशी मातेची पूजा करायची, धूप आणि अगरबत्ती किंवा धूप ओवाळायचा, दिवा लावायचा आणि तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यायचा. मग आपल्या सर्व देवी देवतांचं आपलं सर्व काम आटपल्यावर जे नित्यक्रम आहे आपला सर्व आटपायचा आहे आणि आपली जी देवपूजा आहे ती देवपूजा आपली करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्या कुलदैवत, आपले जे कुलदैवत आहे आपल्या कुलदेवतेचं आव्हान करायचं, ग्रामदेवतांचं आव्हान करायचं, आपले इष्टदेवत आहे त्यांचं आव्हान करायचं, नाव घ्यायचे, तिन्ही देवी देवतांचं नाव घ्यायचं. आपल्या घरामध्ये जो मोठा व्यक्ती आहे त्यांचे न विसरता आशीर्वाद घ्यायचं. तुमचं कसंही घरातलं वातावरण असू द्या, सासू असो, सासरा असो, आई असो, वडील असो, नवरा असो, त्यांच्या पायावर डोकं नतमस्तक व्हायचा, तो आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. ते आशीर्वाद घ्यायचा आणि मग पूजेला सुरुवात करायची. रोजची दैनंदिनची पूजा आवरायची. सगळी नित्यपूजा झाल्यानंतर आपल्याला सर्व देवी देवतांचं आव्हान करायचं, सर्व देवी देवतांचं आव्हान करून आशीर्वाद प्राप्त करायचा आणि मग गजानन महाराजाच्या पिठलं भाकरीच्या गुरुवाराला सुरुवात कशी करायची, तर आपल्या घरामध्ये गजानन महाराजाचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या मूर्तीला पंच म्हणजे पंचामृत किंवा पंचामृत नाही जमलं तर गाईचं कच्चं दूध, गाईचं दूध पण नसेल तर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने त्या मूर्तीला ओम नमो गजानना, ओम नमो गजानना किंवा गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, जय गजानन श्री गजानन, जे तुम्हाला बोलता येईल ते बोलत बोलत त्या मूर्तीवर अभिषेक करायचा. 108 वेळा गजानन महाराजाचं नाव घ्यायचं आणि 108 वेळा आपल्याकडे जर अभिषेकाचं भांडं असेल तर त्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि हात लावायचा, 108 नाव घ्यायचे. तो अभिषेक झाला. मग आपल्याला काय करायचं आहे, चंदन वगैरे लावायचं, धूप ओवाळायचं आहे, घंटी वाजवायची आहे आणि नैवेद्याला खडीसाखर ठेवायची आहे. आणि हे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, थोडे तांदूळ घ्यायचे आहे. जर तुम्हाला फूल तांदूळ हे नाही जमलं म्हणजे आचमन वगैरे करून घ्यायचं आहे आणि हे काहीच नाही जमलं तर फक्त खडीसाखर आणि एक नारळ हातावर घ्या. मूर्ती पण नसेल तर गजानन महाराजाचा फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर एक नारळ घ्या, नारळावर एक हार नाही तर फूल ठेवा, खडीसाखर ठेवा आणि संकल्प करा की आज गजानन महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त आणि आज गुरुवार, वार गुरुवार 28 तारीख आणि आज गजानन महाराजाची पुण्यतिथी आहे. या निमित्ताने या शुभ दिवशी गजानन महाराजाच्या पुण्यतिथी निमित्ताने गुरुवारचा दिवस आहे आणि आज माझ्या ज्या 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 इच्छा माझ्या मनामध्ये दडलेल्या आहेत त्या त्या इच्छा ज्या आहेत त्या इच्छा सांगायच्या आहेत. त्याच्या पहिले आपल्याला संपूर्ण आपलं नाव सांगायचं आहे. माझं हे हे नाव आहे, हे हे माझं गोत्र आहे, या या ठिकाणी मी राहते आणि या राहत्या घरामध्ये माझं जे देवघर आहे माझ्या सर्व देवी देवतांचं आव्हान करून आशीर्वाद घेऊन मी गजानन महाराजांचं आव्हान करते आणि गजानन महाराजाला मी अशी अशी प्रार्थना करते की महाराज मी पिठलं भाकरीचे गुरुवार तुमचे 11, 21, 51 किंवा 108 तुमची जी इच्छा असेल तुम्ही जेवढे करू शकणार तेवढे गुरुवार करण्याचा संकल्प घ्यायचा, संकल्प बोलायचा आहे. तुमचं नाव, गोत्र, राहतं ठिकाण सांगायचं आहे आणि हातामध्ये एक नारळ, फूल आणि खडीसाखर घेऊन ते संकल्प बोलायचा आहे आणि ते महाराजाच्या चरणी म्हणजे फोटो असेल तर फोटोच्या चरणी किंवा मूर्ती असेल तर मूर्तीच्या उजव्या बाजूला ठेवायचं आहे. मूर्ती नाही, फोटो पण नाही, आपल्या देवघराच्या समोर म्हणजे हातामध्ये तांदूळ, फूल घ्यायचं आहे आणि हातामध्ये घेऊन जे काही तुमचा संकल्प आहे तो बोलायचा आहे, नाव गोत्र सांगायचं आहे, राहत्या ठिकाणी जे राहतं ठिकाण आहे का ते सांगायचं आहे. गजानन महाराजाचं फक्त डोळे बंद करून गजानन महाराजाचं स्मरण करायचं आहे आणि गजानन महाराजाचं स्मरण करून म्हणायचं, मग गजानन महाराजाची 28 तारीख वार गुरुवार आज पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी गजानन महाराजाचे 11 किंवा 21 किंवा 51 किंवा 108 गुरुवार करण्याचा संकल्प घेते आणि ही माझी जी इच्छा आहे, जे माझ्या मनामध्ये दडलेलं आहे महाराज, ते 100% मी हे जे आहे माझं ते सर्व तुमच्यावर सोपवून टाकते. हे माझे मनापासून मी तुमची सेवा करते. मी पिठलं भाकरीचं आजच्या या गुरुवारपासून तर पुढचे 11, 51 जी काही इच्छा आहे ते 11 ते अंक सांगायचं आहे आणि तेवढे गुरुवार दर गुरुवारी फक्त पिठलं आणि भाकरीचा हा नैवेद्य मी तुम्हाला अर्पण करेल आणि मी पिठलं भाकरीच खाणार, त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही अन्न मी ग्रहण करणार नाही, हा संकल्प बोलायचा आहे. आता हा संकल्प पिठलं भाकरीचा आपण बोललेला आहे. तर दर गुरुवारी तुम्हाला तुमचं आरोग्य साथ देत असेल तर सकाळी तुम्ही दूध पिऊ शकता, दुपारी पिठलं आणि भाकरी करायची आहे, ठेचा करू शकता, त्याच्यासोबत कांदा घेऊ शकता, हिरवी मिरची छान भाजून घेऊ शकता, तो नैवेद्य म्हणजे लोणी असेल तर लोणी किंवा मखन किंवा दही घेऊ शकता. महाराजाला नैवेद्य अर्पण करायचा, त्याच्यानंतर तेच ताट आपण स्वतः पोटभर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही खाऊ शकता. पिठलं भाकरी खायच्या आधी आणि खायच्या नंतर शक्यतो तुमचं आरोग्य तुम्हाला साथ देत असेल तर फक्त पिठलं भाकरीच खा, त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही फराळाचं मिठाचं खाणं टाळा. ते झाले गजानन महाराजाचे पिठलं भाकरीचे खरोखर शास्त्रशुद्ध पद्धतीनं गुरुवार. आता तुमचं आरोग्य साथ देत नसेल तर तुम्ही केळी खाऊ शकता, कुठल्याही प्रकारचं जे फळ उपासाला चालत असेल ते खाऊ शकता. आता हे गजानन महाराजाचे गुरुवार तुम्हाला किती करायचे, तर दर गुरुवारी महिलांना जर मासिक पाळी आली आणि गुरुवारचा दिवस असेल तर त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, आपल्याला कोणत्याही प्रकारची म्हणजे महाराजांची सेवा करायची नाही. तो गुरुवार पाळीतला जो गुरुवार आहे तर तो धरायचा नाही. आता गजानन महाराजाचे जेव्हा तुम्ही गुरुवार करत असाल त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी गजानन महाराजाचं प्रार्थना स्तोत्र आहे ते बरोबर 25 मिनिटाचं, 21 ते 25 मिनिटाचं आहे, ते दर गुरुवारी तुम्हाला वाचायचं आहे नित्यनेमानं, ते खंडित नाही होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये जो पॉवर आहे आणि ते वाचल्यावर आपल्यामध्ये जे बदलाव होतो, आपल्यामध्ये जे आपली जी नकारात्मक आहे ऊर्जा आपल्या अंगामध्ये ती पूर्ण नष्ट होते आणि आपण पूर्ण आतून बाहेरून पवित्र होऊन जातो, म्हणून ते वाचायचं आहे आपल्याला. आणि दर गुरुवारी गणगण गणात बोते 11 माळी न विसरता जप करायचा आहे. तर ही माहिती जी आहे तर गजानन महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त पिठलं भाकरीचे गुरुवार खूप कळकळीनं महाराजाच्या आशीर्वादाने मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ज्यांना ज्यांना करायचे आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. आता पुढच्या 2 सेवा आहेत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून परत पुढच्या 2 सेवा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. हा भाग 1 झाला, पुढच्या 2 भागामध्ये दुसरी माहिती सांगणार आहे. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना ज्यांना करायचे असेल, ज्यांना ज्यांना ही माहिती आवडली असेल त्यांनी नक्की शेअर करा. आता हे शेवट सांगता कशी करायची आणि पूजा मांडणी झाल्यानंतर आपण काय करायचं शेवटला, ही सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देते. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन, श्री गजानन, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.